नमस्कार मैत्रिणीनो, सखीनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Archana Vaibhavi Kitchenमध्ये. आज आपण काय बघणार आहेत, छान असे मस्त छान असे गावरान काकडी मिळालेली. हे पाणेदार असते बघा, आतल्या साईडनं काय केलेले, हे जर आपण हे केले तर याच्यामध्ये पाणी आणि बी खूप मोठे मोठे टसटस असतात, पण हे खायला खूप सुंदर आणि छान लागते. आणि दुसरी काकडी म्हणजे हिरवी, याच्यामध्ये बी छोटे असतात पण गाभा जास्त असतो. तर आपण या कोशिंबिरीसाठी काय करणार आहेत, दोन्हीही हे पण वापरली तरी चालेल आणि हेही वापरली तरी चालेल. तर आज आपण काय करणार आहेत, हे दोन्ही पण एक एक घेणार आहेत. आता मुख्य म्हणजे काकडी घेताना काय करायचं, थोडंसं नकाने असं हे करून थोडीशी साल खाऊन बघायची. कारण काही काही वेळेला काय होतं की आपण बाजारातून काकडी घेतो ना, त्यावेळेला घरी आल्यानंतर आपण कोशिंबीर वगैरे केली तर ती कडू लागते. तर कारण का ती काही काही काकड्या कडू असतात, त्याच्यामुळं घेतानाच काय करायचं, थोडंसं हे करून घ्यायचं. कडू लागते का छान काकडीचा स्वाद येतो, त्याप्रमाणे बघून तुम्ही ते काकडी घ्या. आता या कोशिंबिरीसाठी लागणारं साहित्य काय, श्रावण म्हणला की बिना कांदा लसूणचे आपण काय करतो, कोशिंबीर भाज्या करतो. तर अशीच एक आपली छानशी अशी आज मस्त कोशिंबीर बघणार आहेत. आता फळं भरपूर प्रमाणात येतात. तर आता आपण काय करणार आहे, हे मी काय केलेले दोन असे मोठे छान डाळिंब सोलून घेतलेले आहेत. त्याबरोबरच काय केलेले, लाल तिखट, दही, कोथिंबीर, दोन मिरच्या चिरून घेतलेले आहेत. हे तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल जर तिखट तरच तुम्ही घाला, नाहीतर तुम्ही घालू नका. त्याचबरोबर साखर आणि मीठ हे साहित्य मी घेतलेलं आहे. तर आपण आता पहिल्यांदा काय करणार आहे, हे काकडीचे इकडची साईड आणि इकडची साईड काढून आपण हे विळीवर खोचणार आहे. कोणी खोचणार म्हणतं, कोणी टोचणार म्हणतं. तर त्या पद्धतीनं आपण काय करणार आहे, हे काकडी खोचून घेणार आहे. पण तुम्ही याला चिरूनही घेऊ शकता, पण ती चिरलेली काकडी मात्र कशी पाहिजे, बारीक पाहिजे. जास्त मोठी असेल तर ती खाताना कोशिंबीर खूप टसटस आणि कचकच लागते. त्याच्यामुळं तुम्ही एकतर खोचून तरी घ्या, नाही तर तुम्ही बारीक अशी चिरून घ्या. बघा हे काय याचे कसे, हे काकडीचं बघा आपण बघा हे हे बघा याचे बी कसे असतात, याचे हे कसे राऊंड इकडचा गाभा. आणि जी आपण दुसरी काकडी बघितलेली आहे त्याची बघा हे बी एकदम छोटे छोटे असतात आणि हे दोन्हीही चालतात. पण हे जर पाणेदार जर तुम्ही काकडीचा वापर केला तर खूपच छान, म्हणजे खाण्यात पण आणि कोशिंबीर म्हणा कुठल्याही पदार्थाला हे केलं की नाही दोन्हीही चांगले आहे. पण याचा वास छान येतो एकदम असा, आपण गावरान काकडी म्हणतो की नाही तशा पद्धतीचा येतो. तुम्ही खाऊन बघा, ट्राय करा. आता मात्र आपण हे दोन्हीही वापरणार आहेत, पण ह्याचा खूप सुंदर वास येतो.
मी अशा प्रकारे काय की ही काकडी मी अशी खोचून घेते. तुम्ही अशी खोचून घ्या, नाहीतर छोटे छोटे असे छान चिरून पण घेऊ शकता. या काकडीमध्ये ना खूप सारं असं पाणी राहतं जास्त प्रमाणात, म्हणून याला पाणेरी पण काकडी असं म्हणतात. अशा प्रकारे मी काय केलेले आहेत, ह्या दोन्ही काकड्या खोचून घेतलेल्या आहेत. आता ही आपण मगा बघितलेली आणि ही पाणेरी, याच्यामध्ये पाणी बघा लिक्विड, इकडच्या साईडला असं पाणी येतं. आता आपण काय करणार आहेत, आधी ह्या दोन्ही पण काकड्या याच्यामध्ये बाउलमध्ये टाकून मिक्स करून घेणार आहेत. आता आपण काय करणार आहे, याच्यामध्ये अर्धे डाळिंब आपण टाकणार आहेत आणि अर्धे नंतर टाकणार आहेत. आता याच्याबरोबरच काय करणार आहेत, आपण जे मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत ते याच्यामध्ये घालणार आहेत. त्याचबरोबर मी काय करणार आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल, लहान मुलं असतील तर घाला, जर लहान मुलांना आवडत नसेल, तिखट खात नसतील तर घालू नका, तुम्हाला आवडत असेल तरच घाला. त्याबरोबर काय करणार आहे मी, एक अर्धा चमचा काय करणार आहे मी साखर घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर जास्त पण घालू शकता. आणि अर्धा चमचा मीठ घातलंय, तुम्ही चवीनुसार याच्यामध्ये घालून घ्या. आणि त्याबरोबरच काय करणार आहे, हे अर्धी वाटी दही पूर्ण मी याच्यात घालणार आहे. आणि अर्धी कोथिंबीर जी चिरून घेतली ना आपण ती मी याच्यात घालते. आता आपण काय करूया, हे सर्व मिक्स करून घेऊया. आता आपण काय हे सर्व मी काय केलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याने करा, चमच्याने जर व्यवस्थित नाही झालं तर तुम्ही हाताने पण हे सगळं साहित्य सगळं मिक्स करून. आता याच्यावर काय करूयात आपण, मस्तपैकी हे राहिलेले डाळिंब टाकूयात आणि ही छान अशी राहिलेली कोथिंबीर. खूप छान लागते, खूप टेस्ट छान येते मैत्रिणींनो, नक्की करून बघा. तुम्हाला तुम्ही टेस्ट करून बघा कशी झाली.
कशी झाली मैत्रिणींनो आजची रेसिपी मला नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं चॅनल अर्चना वैभवी किचनला तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा. खूप सुंदर झाली मैत्रिणींनो, अशी छान मस्त अशी तुम्ही बिना कांदा लसणाची छान अशी न फोडणी देताही तुम्ही छान खाऊ शकता. अशी मस्त आपली ही डाळिंब आणि काकडीची कोशिंबीर. Thank you.